तर मैत्रिणींनो, आमच्या आदिवासी भागातील लोक जंगलातील नॅचरल मशरूम विकायला आणतात आणि त्याची किंमत फक्त शंभर रुपये असते. त्याच मशरूमची ढाबा स्टाईल भाजी बनवित आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. जंगलातील नॅचरल मशरूम असल्यामुळे या मशरूमला खूप माती लागलेली असते, त्यामुळे प्रथम या मशरूमला अर्धे असे कापून घ्यायचे आहे. एक एक करून सर्व मशरूमचा अर्धा भाग असा कापून घेतलेला आहे. तर या मशरूमचा अर्धा भाग हा भाजी बनवण्यासाठी कामी लागतो, तर अर्धा भाग हा फेकण्यात जातो. मशरूमला खूप सारी माती लागल्यामुळे पाच ते सात पाण्याने धुवायचे आहे. धुतल्यानंतर मशरूमची माती निघून स्वच्छ झालेले आहे. आता हे भाजी करण्यासाठी या मशरूमला छोट्या छोट्या भागात कापून घ्यायचे आहे आणि तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही मोठे छोटे भाग करू शकता. तर अशा प्रकारे सर्व मशरूम कापून घेतलेली आहे. मसाला करण्यासाठी मिक्सरच्या डब्यात दोन टमाटरचे तुकडे, कोथिंबिरीच्या काड्या व दोन हिरव्या मिरच्या टाकून मिश्रणाला बारीक करून घ्यायचे आहे. नंतर हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून टाकायचे आहे. नंतर त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तिखट, हळद, कूट केलेली काळी मिरी, धने जिरे पावडर टाकून मिश्रणाला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रण व्यवस्थित असे मिक्स झाल्यानंतर त्या मिश्रणाला बाजूला ठेवायचं आहे. पॅनमध्ये तेल टाकून त्यामध्ये एक तेजपान, एक विलायची व एक भेंडी विलायची टाकून त्यामध्ये बारीक के चॉप केलेला कांदा टाकायचा आहे व त्या कांद्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. कांदा ब्राऊन होईपर्यंत परतवायचे आहे. कांदा ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये टमाटरचे मिश्रण टाकायचे आहे व ते दोन मिनिटांपर्यंत फिरवून घ्यायचे आहे. फिरवून त्यावर झाकण ठेवून पाच मिनिट शिजू द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर मसाल्याचं तेल पूर्ण वरती आलेलं आहे, म्हणजे मसाला शिजला समजायचं व त्यामध्ये एक चम्मच दही टाकून थोडं फिरवून घ्यायचं. दह्याला मसाल्यात मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मशरूमचे तुकडे टाकायचे. मसाल्यात पूर्णपणे मशरूम एकजीव करून फिरवून घ्यायचं. जंगलातील फ्रेश मशरूम असल्याने याची भाजी खूप स्वादिष्ट लागत असते. परतून लो मीडियम फ्लेमवर पाच ते सात मिनिट झाकून भाजीला शिजवून घ्यायचं. पाच ते सात मिनिटानंतर भाजीला पाणी सुटलेलं आहे. भाजी थोडं फिरवून घ्यायचं व कमी आचेवर ठेवून बाजूला तडका पॅनमध्ये तेल घेऊन त्यामध्ये जिरं, बारीक केलेला लसूण व कांद्याचे तुकडे टाकून ही फोडणी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं.
नंतर ही कांद्याची फोडणी पूर्णपणे मशरूमच्या भाजीवर टाकून घ्यायची व त्यामध्ये कोथिंबीर टाकून भाजीला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं. तर तयार आहे जंगलातील मशरूमची ढाबा स्टाईल भाजी. ही भाजी अतिशय टेस्टी आहे व ह्या भाजीला तुम्ही एका बाउलमध्ये काढून जेवणासाठी सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.